मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की इथे आता पारू म्हणत असते, संगीताताई मी काय म्हणते, तुम्ही ते सगळं काही सांभाळाल का? प्लीज तुम्ही ते सगळं सांभाळा, मी पटकन जाते आणि तिकडे जाऊन आदित्यंना शोधते. त्यावर लगेच आता संगीता म्हणत असते, अहो तुम्ही हे काय करताय, वेड्या आहात का तुम्ही? असं कसं वागू शकता? असं नका ना वागू प्लीज, असं काही होणार नाही आहे. तिकडे सगळं जळून खाक झालेलं आहे आणि तिकडं सगळं जळून खाक झालेलं असताना तुम्ही अशा कशा वागू शकता, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्यावर आता इकडे पारू म्हणत असते, असं कसं म्हणताय तुम्ही, अजिबात तसं काही नाही आहे. आदित्य सर फक्त कामामध्ये बिझी आहेत आणि कामामध्ये बिझी असल्याकारणाने त्यांनी मला इथे काही सांगितलं नाही आहे किंवा फोन केला नाही आहे. ते फ्री झाले की नक्की मला फोन करतील. इकडे आता अहिल्या तिच्या पर्सनली माणसाला पाठवलेलं असतं आणि आदित्यचा शोध घेण्यासाठी सुरुवात केलेली असते. तर आता इकडे तिकडून माणूस म्हणत असतो, मॅडम मी काय म्हणतो ते नीट ऐका. खरं सांगू का तर इकडे जे काही आदित्य आहेत त्यांच्याबद्दल ओळख पटण्यासाठी मला काहीतरी इथे एखादा क्लू हवा आहे किंवा काहीतरी एखादी गोष्ट हवी आहे, जेणेकरून इकडे मी आदित्यला शोधू शकेल. मला प्लीज त्यांनी कुठला शर्ट घातला होता, त्याचबरोबर त्यांच्याकडे पाकिट होतं का, बॅग होती का, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जर मला सांगितल्या ना तर सगळं काही व्यवस्थित होईल, असं सुद्धा सांगण्यात येतं. त्यावर अहिल्या मनातच म्हणत असते, आज पहिली ही वेळ असेल की आदित्यबद्दल मला काहीच माहिती नाही, ही पहिलीच वेळ अशी असणार आहे. तेव्हा इकडे आता लगेचच अहिल्याची चिडचिड होत असते. तेव्हा श्रीकांत म्हणत असतात, मी काय म्हणतो, हे बघ, आत्ता आपल्याला एकच व्यक्ती मदत करू शकते आणि ती म्हणजे की इकडे पारू. पारूलाच माहिती असणार आहे की इकडे आता आदित्यने काय घातलंय, कोणते कपडे घातलेत, त्याचबरोबर त्याने सोबत काही घेऊन गेला आहे का, ह्या सगळ्या गोष्टी फक्त आता इथे तिलाच माहिती असणार आहे. म्हणून आपल्याला ना आता इकडे आपण पाहतो की लगेचच दुसऱ्या बाजूला श्रीकांत म्हणत असतात, मी काय म्हणतो, इकडे आपल्याला काही जरी झालं ना तरीसुद्धा पारूची मदत घ्यावी लागणार आहे, पारूकडे जावंच लागणार आहे. पण इकडे आता लगेचच जो काही आपला प्रीतम आहे तो अहिल्याला म्हणत असतो, ह्या सगळ्या गोष्टी आई तुझ्यामुळे झालेल्या आहेत, तू जर इकडे दादाला बाहेर काढलं नसतंस तर ह्या गोष्टी झाल्याच नसत्या. तर इकडे आता दुसऱ्या बाजूला पारू म्हणत असते, आता सगळी कामं आटपून झालेली आहेत, डबे ऑलमोस्ट तयार झालेले आहेत. तर आता पारू एकटीच घरामध्ये बसलेली असते. घरामध्ये बसलेली असताना इकडे आता जो काही तिथला गल्लीतलाच त्या चाळीतला गुंडा आहे तो येतो आणि चाळीतला गुंडा आल्यानंतर इकडे पारूला म्हणत असतो, काय मग पारू, बघ मी तुझ्यासाठी काय काय घेऊन आलेलो आहे. आता काय तुझा नवरासुद्धा इथे नाहीये आणि तो इथे नसल्या कारणाने हे बघ तू अशी एकटी आता राहू नकोस इथे, मी तुला खूप सुखात आणि आनंदात ठेवेल. त्यावर लगेच आता पारू म्हणत असते, एक मिनिट, माझा नवरा कामाला गेलेला आहे आणि तुझी हिंमत कशी झाली इथे माझ्या घरामध्ये येण्याची? तू समजतोस कोण स्वतःला? आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालता हो, नाहीतर मी काय करेल सांगता येणार नाही. त्यावर लगेच आता इकडे तो तिच्या जवळ जाण्याचा खूप प्रयत्न करत असतो, पण पारू मात्र खूपच हुशार. तिथे बाजूला असलेलं लाटणं ती हातामध्ये घेते आणि जो माणूस तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असतो त्या माणसाच्या तडकन डोक्यातच ती लाटणं घालत असते आणि म्हणत असते, मी पारू आहे समजलं, माझ्याजवळ येण्याचा प्रयत्नसुद्धा करू नको. माझा नवरा काही कामानिमित्त बाहेर गेलेला आहे, तो कायमस्वरूपी बाहेर गेलेला नाहीये, समजलं? समजतोस कोण स्वतःला? त्यावर तो माणूस म्हणत असतो, अगं काय करतेस पारू, बघ ना तू अशी किती दिवस त्याची वाट बघत बसणार आहेस. पण पारू मात्र अगदी सतर्कता बाळगते आणि त्याचं चांगलंच लाटण्याने धुलाई करत असते. सुरुवातीला तर डोक्यामध्ये लाटणं घालते आणि सुरुवातीला डोक्यामध्ये लाटणं घातल्यानंतर ती त्याला म्हणत असते, आत्ताच्या आत्ता तू बाहेर हो, तुला माझ्याजवळ यायचंय, मी हवी आहे तुला, बाहेर हो म्हणते, चल बाहेर हो म्हणते. असं म्हणून आता इकडे त्याला मारतच तिने घराच्या बाहेर हाकललेलं असतं. पारू त्याला मारत असते तर तो पुढे पळत असतो. त्याच्याकडे सुद्धा आता कुठलाच पर्याय इथे शिल्लक राहिलेला नसतो, कारण ज्या काही गोष्टी इथे पारूने केलेल्या असतात त्या मात्र खूपच कौतुकास्पद असतात. आता इकडे सगळे चाळीतले लोक जमा झालेले असतात आणि त्यांच्यासमोर पारूने मारलेलं असतं. संगीताने सुद्धा त्याला चांगली चपराक मारलेली असते. आता इकडे तो म्हणत असतो, पारू तू माझ्यासोबत पंगा घेऊन चांगलं नाही केलेस, आता तुला ह्या चाळीमध्ये मी राहूच देणार नाही. तेवढ्यातच बऱ्याच गाड्यांचा आवाज येतो आणि सगळेजण त्या दिशेला पाहतात. तर आता जवळपास 2-3 गाड्या आलेल्या असतात. पारूला लगेच समजतं की इकडे अहिल्या आलेली आहे. तेव्हा लगेच आता इकडे संगीता तिच्या हातातलं पडदिशी लाटणं काढून घेते. अहिल्या खाली उतरते, तिच्यासोबत बाउन्सर सुद्धा असतात आणि तेव्हा अहिल्या पुढे चालत असते. आता इकडे पारू पाहत असते. पारू पाहत असताना आता इकडे आपण पाहतो की सगळेजण घाबरलेले असतात. आता लगेच इकडे अहिल्या पारूला म्हणत असते, पारू मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे, चल. तेव्हा लगेच आता पारू पुढे जाते. तिचे आलेले जे काही बॉडीगार्ड आहेत ते सुद्धा अहिल्याबरोबर जात असतात. तेव्हा अहिल्या त्यांना जागीच थांबायला सांगते आणि लगेच इकडे अहिल्या पारूबरोबर त्या चाळीतल्या खोलीमध्ये जायला लागते. आता इकडे सगळेजण पाहतच असतात. अहिल्याने पुन्हा त्या दुसऱ्यांदा चाळीतील खोलीमध्ये पाय ठेवलेला असतो. आता दोघीजणी आतमध्ये जातात. आता तिथे गेल्याबरोबर लगेच आता इकडे पारू म्हणत असते, देवी आई बसाना. अहिल्या पूर्ण खोलीवरती एक नजर फिरवते आणि पूर्ण खोलीवरती एक नजर फिरवल्यानंतर तिला जो काही पसारा दिसतो ते पाहून आश्चर्याचा धक्काच बसतो. कारण पारूने आता इकडे मेस सुरू केलेली असते आणि पारूने मेस सुरू केलेली असल्या कारणाने तिला हा पसारा दिसत असतो. इकडे पारू म्हणत असते, देवी आई बसा ना प्लीज. त्यावर अहिल्या म्हणत असते, खरं तर मला वाटलं नव्हतं की मी पुन्हा इथे येईल म्हणून. माझी इच्छासुद्धा नव्हते की पुन्हा ह्या घरी तुझ्या रूममध्ये पाऊल टाकीन म्हणून, पण मला आता माझ्या मुलामुळे इथे यावं लागलेलं आहे. खरं तर माझी चूकच झाली, माझ्या मुलाला मी तुझ्याकडे पाठवलं ही माझी चूकच झाली. मी पुन्हा तुला त्याच्याकडे पाठवायलाच पाहिजे नव्हतं, कारण मला वाटलं होतं तू त्याला व्यवस्थित सांभाळशील, त्याची व्यवस्थित काळजी घेशील, पण नाही, तू खूप चुकीचे वागलीस पारू. आज तुला तो आनंदात ठेवण्यासाठी, तुला सुखी करण्यासाठी इथे ह्या सगळ्या काही गोष्टी तो करतोय, पण तुझं मात्र त्याला काहीच नाहीये. तू तर कसल्याच गोष्टीचा विचार करत नाहीयेस, असं सुद्धा आता इकडे पारू बोलत असते. त्याचबरोबर इकडे आता पारू म्हणत असते, असं का म्हणताय देवी आई? तेव्हा इकडे आता अहिल्या म्हणत असते, हो मला सांग, आदित्य जेव्हा घराच्या बाहेर पडला तेव्हा तो कोणते कपडे घालून गेला होता? जेव्हा तो घराच्या बाहेर पडला तेव्हा लगेच आता इकडे पारू म्हणत असते, त्यांनी ब्ल्यू रंगाचा शर्ट घातला होता. त्यावर लगेच आता इकडे अहिल्या म्हणत असते, अच्छा मग शोधायला सोपं जाईल. इकडे पारू म्हणत असते, देवी आई तुम्ही काळजी करू नका, आदित्य सरांना काहीच झालेलं नाहीये आणि आदित्य सर सुखरूप परत येणार आहेत. त्यावर लगेच आता अहिल्या म्हणत असते, ते तू मला सांगू नकोस, माझा पूर्ण विश्वास आहे माझ्या मुलाला काहीच झालेलं नाही आणि माझा मुलगा नक्की परत येणार आहे, ह्या गोष्टी मला माहिती आहेत. त्यावर लगेच आता इकडे पारू म्हणत असते, हो देवी आई, पण तुम्हाला मला आणखी एक गोष्ट सांगायची आहे. आदित्य सरांच्या पॉकेटमध्ये तुमचा फोटो होता. त्यावर लगेच आता इकडे अहिल्या म्हणत असते, अच्छा, पण इकडे मात्र अहिल्या तिला म्हणत असते, खरं तर माझ्या मुलाने चूक केली, मला इकडे ह्यासाठीच तू सून म्हणून नको नको हवी होतीस, कारण तुला तो कुठे गेलाय, काय गेलाय, कुठल्या कंपनीसाठी गेलाय, त्याच्याकडे कुठलं आयडेंटिटी कार्ड वगैरे होतं का, ह्या कुठल्याच गोष्टी तुला माहिती नाही आहेत. जर एखादी सुशिक्षित असती तर तिला नक्की ह्या गोष्टी माहिती झाल्या असत्या आणि आज माझ्या मुलाची ही अवस्था झाली नसती. आणि तुला असं वाटत असेल की ह्या लग्नाला माझा का विरोध होता, तर फक्त आणि फक्त ह्या गोष्टीसाठीच माझ्या ह्या लग्नाला विरोध होता आणि कायम राहणार आहे. आज मी माझ्या मुलाला 9 महिने पोटामध्ये वाढवले आणि त्याला काय हवं काय नको ह्या सगळ्या गोष्टी मला चांगल्या माहिती आहेत, पण तू ते तसं अजिबात होऊ दिलेलं नाही आहेस.
कारण आज तुझ्यामुळे माझ्या मुलाची ही अवस्था झालेली आहे. आज तुझ्यामुळे माझा मुलगा इथे दरदर भटकत आहे. तुला फक्त आणि फक्त इथे सुखी ठेवण्यासाठी ह्या सगळ्या काही गोष्टी इथे माझा मुलगा करत आहे. ह्या सगळ्या गोष्टीला तू आणि फक्त तू जिम्मेदार आहेस असं सुद्धा इकडे आता अहिल्या बोलत असते. तेवढ्यात लगेचच आता पारू आतमध्ये जाते आणि तिच्याकरिता एक ग्लास भरून पाणी घेऊन येत असते. तिच्याकरिता एक ग्लास भरून पाणी आणल्यानंतर इकडे मात्र अहिल्या लगेचच इकडे तो पाण्याचा ग्लास धडकन फेकून देत असते. पाण्याचा ग्लास खाली जमिनीवर पडलेला असतो आणि म्हणत असते, एक मिनिट, तुला काय वाटलं मी इथे तुझ्या हातचं पाणी प्यायला आले असं वाटतंय का तुला? तर अजिबात तसं नाही, समजलं तुला? आणि ह्या सगळ्या गोष्टी तू बाजूला ठेव, काही जरी झालं तरीसुद्धा इथे मी तुला माझी सून म्हणून कधीच स्वीकारणार नाहीये. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इकडे लगेचच पारू म्हणत असते, देवी आई प्लीज, हे बघा माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र साबूत आहे. जोपर्यंत माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र साबूत आहे तोपर्यंत मला माहिती आदित्य सरांना काहीच होणार नाही आणि जोपर्यंत मंगळसूत्र साबूत आहे तोपर्यंत ते श्वास सोडणार नाहीत. त्यावर लगेच आता इकडे ती म्हणत असते, ह्या गोष्टी तू मला सांगू नकोस, कारण 9 महिने मी त्याला माझ्या पोटामध्ये वाढवलं आहे आणि 9 महिने त्याला मी माझ्या पोटामध्ये वाढवलं असल्या कारणाने इथे मी म्हणील आणि मी करेल तेच होणार आहे. मला माझ्या मुलावर पूर्ण विश्वास आहे असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता लगेचच पारू रडायला लागलेली असते. तर आता इकडे अहिल्याने फोन केलेला असतो आणि फोन करून सांगण्यात आलेलं असतं की आदित्य जेव्हा घराच्या बाहेर पडला होता तेव्हा त्याने ब्ल्यू रंगाचा शर्ट घातला होता आणि ब्ल्यू रंगाचा शर्ट घातल्यानंतर तुम्ही त्याला शोधा असं सुद्धा आता इकडे पारूने सांगितलेलं असतं. त्याचबरोबर इकडे आता पारू पुन्हा म्हणते, देवी आई तुमचा फोटोसुद्धा इथे आदित्य सरांच्या पॉकेटमध्ये होता. तेव्हा लगेच सांगण्यात येतं की आदित्यच्या पॉकेटमध्ये माझा फोटोसुद्धा आहे, शोधायला घ्या. तर आता इकडे आपण पाहतो की लगेचच अहिल्या तिथून निघायला लागलेली असते. तेव्हा पारू अहिल्याला म्हणत असते, देवी आई हळदी कुंकू लावायचं आहे. तेव्हा लगेच आता आपण पाहतो की इकडे जी काही पारू आहे ती हळदी कुंकाचं नाव घेतल्यानंतर लगेचच इकडे अहिल्या तिथे असलेल्या देवघरामध्ये असलेलं कुंकवाचा करंड ती घेते आणि कुंकवाचा करंड घेतल्यानंतर लगेच आता पारू तिला हळदी कुंकू लावत असते आणि पारू तिला हळदी कुंकू लावल्यानंतर लगेच आपण पाहतो की ती पारूला सुद्धा हळदी कुंकू लावते. पारू लगेच आता इथे अहिल्याच्या पाया पडत असते आणि तिला नमस्कार करण्याचं काम करते. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे अहिल्या म्हणत असते, हे बघ घरामध्ये एकटी आहेस आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आदित्य नक्की परत येईल, काळजी करू नकोस, रडू नकोस, स्वतःची काळजी घे. त्यावर पारू म्हणते, मी नक्की तुम्हाला त्यांचा फोन आला की फोन करून सांगेन. त्यावर लगेच अहिल्या म्हणत असते, तो माझा मुलगा आहे, तुझ्याही अगोदर तो मला फोन करेल, कळलं तुला? असं म्हणून अहिल्या तिथून निघून गेलेली असते. तर आता पारू इकडे देवाकडे प्रार्थना करत असते की काही कर देवा, पण आदित्य सरांना सुखरूप ठेव. काही जरी झालं तरीसुद्धा आदित्य सर सुखरूप असायलाच हवेत, अशी ती प्रार्थना करत असते. त्याचबरोबर आपण पाहतो इकडे आता दुसऱ्या बाजूला ज्या ठिकाणी हा अपघात झालेला असतो त्या ठिकाणी मात्र आता खूपच जास्त भागदौड सुरू असते. एक वॉलेट सापडलेलं असतं आणि एक वॉलेट सापडल्यानंतर आपण पाहतो की त्या वॉलेटमध्ये इथे आता अहिल्याचा फोटो असतो. त्यामुळे तो लगेचच आता फोन करतो आणि फोन केल्यानंतर अहिल्याचा फोटो एका वॉलेटमध्ये सापडला आहे असं तो इकडे सांगत असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला वळूयात. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की आदित्यचा जो शर्ट असतो तो शर्ट इथे आता पारूने हातामध्ये काढून घेतलेला असतो आणि तो शर्ट इथे काढून घेतल्यानंतर इकडे ती म्हणत असते, आदित्य सर कामामध्ये एवढे व्यस्त झालेला आहात का की तुम्हाला तुमच्या बायकोला एक फोनसुद्धा करावासा नाही वाटला? का केलं असं आदित्य सर? तुम्ही एखादा फोन तरी करायला हवा होता ना. मला तुमच्याशिवाय अजिबात करमत नाहीये. मी तुमची किती वाट पाहते. प्लीज आदित्य सर, तुम्ही लवकर परत या आणि मला खात्री आहे की तुम्ही सुखरूप असाल, जिथे कुठे असाल तिथे सुखरूप असाल. काही जरी झालं ना तरीसुद्धा एक गोष्ट मी तुम्हाला सांगते की तुम्ही जेव्हा परत याल ना तेव्हा मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही, असं सुद्धा आता इकडे पारू मनाशीच बोलत असते. त्याचबरोबर आता आपण पाहतो की इकडे दुसऱ्या बाजूला पारू रडत असते आणि पारू रडत असताना लगेचच आता इकडे जी काही आपली पारू आहे, पारू म्हणत असते, आदित्य सर, आदित्य सर, ह्या सगळ्या गोष्टी मला आता सहन होत नाही आहेत. मला माहिती आहे हे सगळं का आणि कशामुळे झालेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी माझ्यामुळे झाल्यात. माझ्यासोबत जर तुम्ही लग्न केलं नसतं तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच नसत्या. आदित्य सर, मी तुम्हाला खूप मिस करते, तुम्ही प्लीज लवकर या ना आदित्य सर, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो पारूने तो शर्ट आता हातामध्ये घेतलेला असतो आणि तो शर्ट हातामध्ये घेतल्यानंतर इथे ती अक्षरशः रडायला लागलेली असते. तेवढ्यातच आता चाळीतल्या बायका आलेल्या असतात. चाळीतल्या बायका आल्यानंतर आपण पाहतो की इकडे त्या म्हणत असतात, अगं पारू काय हे? त्यावर पारू लगेचच म्हणत असते, काय झालं? काही एक झालेलं नाहीये. तुम्ही असा विचार का आणि कशामुळे करताय? काही एक झालेलं नाहीये, समजलं? चला पटापटा कामं करायची आहेत. कामं नाही केली तर कसं होणार आहे? सगळ्यांना वेळेत जेवण मिळालं पाहिजे आणि काही जरी झालं तरीसुद्धा आज इथे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये खंड पडता कामा नये, त्यामुळे पटापटा ही कामं करायला घ्या, असं पारू म्हणत असते. चला चला, डबे द्यायचे आहेत ना, इथे हॉस्टेलवरील मुलं उपाशी राहता कामा नये, समजलं? असं आता ती बोलत असते.
त्याचबरोबर आपण पाहतो की आता लगेच पारूच्या हातामध्ये शर्ट असतो आणि ती इथे आदित्यचा सतत विचार करत असते. आदित्यचा इथे सतत विचार करत असताना लगेचच आपण पाहतो की इकडे त्या बायका म्हणत असतात, काय म्हणायचं ह्या पोरीला, खरंचच सतत नवऱ्याचा विचार करते आणि सतत नवऱ्याचा विचार करून सुद्धा इकडे मात्र तिने काही केल्या काम मात्र आता बंद ठेवलेलं नाही, असा सुद्धा इकडे ती विचार करत असते. तर आता प्रेक्षकांनो आपण दुसऱ्या बाजूला वळूयात. दुसऱ्या बाजूला इकडे आता अहिल्या काही डॉक्युमेंट्सवर सह्या करत असते आणि काही डॉक्युमेंट्सवर सह्या करत असताना आता तिच्या असं निदर्शनास येतं की काही मीटिंग्स होत्या आणि काही मीटिंग्स असताना इकडे त्या कामाकडे अक्षरशः दुर्लक्ष झालेलं असतं आणि त्यामुळे ती लगेचच म्हणत असते, काय प्रीतम हे, तू कामाकडे व्यवस्थित सगळीकडे लक्ष द्यायला हवंयस ना, असा हलगर्जीपणा करून कसं चालणार आहे, अजिबात ह्या अशा गोष्टी करून चालणार नाहीये प्रीतम, समजलं तुला, पटापटा कामाला लाग. आणि त्याचबरोबर जो काही आदित्यचा प्रोजेक्ट आहे ना, तो आदित्यचा प्रोजेक्ट इकडे प्रीतम करेल आणि प्रीतम तो प्रोजेक्ट व्यवस्थित करेल, समजलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आपल्या ऑफिसमध्ये सगळ्या कामगारांचे पगाराचा दिवस आहे, त्यामुळे कोणाचाही पगार इथे खंडित राहता कामा नये. सगळ्यांचे जे काही पगार आहेत ते व्यवस्थित आणि वेळेवरच करून घ्यायचे आहेत, समजलं तुम्हाला, असं म्हणून ते त्यांना जायला सांगत असतात. त्याचबरोबर इकडे आता अहिल्या म्हणत असते, प्रीतम मी काय म्हणते ते तू नीट ऐक, काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे आता जो काही दादा आहे दादाचं सगळं काम इथे तू बघायचं आहेस. त्यावर लगेच आता अहिल्या तिथून निघून जाते. अहिल्या तिथून निघून गेल्यानंतर आपण पाहतो की लगेच आता इकडे प्रीतम म्हणत असतो, बाबा आईचं हे सगळं काही काय चाललंय, आई अशी का वागते, तिला कुठल्या गोष्टीचा गमच नाहीये का, का अशी करते ती. त्यावर लगेच आता इकडे जी काही आपली दामिनी आहे ती सुद्धा त्याच गोष्टी बोलत असते. ती म्हणत असते, आपल्या घरामध्ये वातावरण काय आहे आणि वहिनी इथे काय वागतायत, इथे फक्त आणि फक्त त्या कामासंदर्भातच बोलत आहेत, असं कसं बोलू शकतात त्या, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की लगेच आता इकडे प्रीतम म्हणत असतो, ह्या गोष्टी तू सांगू नकोस, तो माझा दादा आहे आणि त्या दादाला काही एक होणार नाहीये, त्यामुळे तुझं तोंड प्लीज तू बंद ठेव. त्यावर लगेच आता इकडे दामिनी म्हणत असते, माझ्या म्हणण्याने आणि न म्हणण्याने काय होणार आहे, माझ्या म्हणण्या आणि न म्हणण्याने काही एक फरक पडणार नाही, समजलं तुला. आणि ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे होत आहेत हे तरी तुला कळायला हवंय की नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्यावर श्रीकांत मात्र ह्या सगळ्यांना शांत बसायला सांगतात आणि भांडू नका म्हणून तिथून जवळजवळ हाकलून देण्याचंच काम करत असतात. त्यावर लगेच आता इकडे जो काही आपला प्रीतम आहे तो प्रीतम म्हणत असतो, बाबा ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे होत आहेत हे तुम्हाला समजत नाही का. त्यावर लगेच आता इकडे श्रीकांत म्हणत असतात, अरे असं काय करतोयस प्रीतम तू, तुला असं वाटतं का की अहिल्याला ह्या सगळ्या गोष्टीची अजिबात काळजी नसेल? तेव्हा इकडे सगळ्यात जास्त आणि सगळ्यात महत्त्वाची काळजी म्हणजे फक्त आणि फक्त इथे अहिल्यालाच आहे. तू असं का समजतोयस, तुला असं वाटत असेल की तिला काळजी नाही आहे, पण प्रीतम तसं अजिबात नाही आहे. सगळ्यात जास्त काळजी फक्त इथे अहिल्यालाच आहे. ती दाखवत जरी नसली तरीसुद्धा तुला नाही कळणार तिची काळजी.
आणि तू नको काळजी करूस, इथे आदित्यला काहीच एक होणार नाही असं सुद्धा आता इकडे श्रीकांत बोलत असतात. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की इकडे पारूचं सगळं काम व्यवस्थित सुरू असतं आणि पारूचं सगळं काम व्यवस्थित सुरू असताना ती अधूनमधून इकडे जो काही आपला आदित्य आहे त्यालासुद्धा कंटिन्यू कॉल करण्याचं काम करत असते. पण आता आदित्यचा काही फोन लागत नसतो आणि तेव्हा इथे पारू म्हणत असते, काय करायचं, आदित्य सरांचा फोनसुद्धा लागत नाही, मला तर खूप काळजी आहे. आता आपण पाहतो की त्या संगीता आणि त्याचबरोबर बाकीच्या बायका म्हणत असतात, काय करायचं ह्या पोरीचं, बघितलं ना कशी वेड्यासारखी करते, कशी वेड्यासारखी वागते. इथे आदित्य दादा नाही आहे तरीसुद्धा इथे स्वतःला किती स्ट्रॉंग आणि मजबूत ठेवलेलं आहे या पोरीनं, काय करायचं काहीच कळत नाही असं त्या सगळ्याजणी बोलत असतात. तेव्हा लगेच आता पारू म्हणत असते, काय करताय तुम्ही हे, पटापटा हात चालवायचे आहेत, असं शांततेत कसं काय बसू शकता तुम्ही, आवरा पटापटा, वेळेवर डब्बे पोहोचले पाहिजेत आणि आदित्य सरांना कामामध्ये हलगर्जीपणा केलेला अजिबात आवडत नाही, त्यामुळे पटापटा हात चालवा, चला लवकर. तर आता इकडे श्रीकांत पारूकडे आलेले असतात, कारण पारूला आधार देणं हे सुद्धा तेवढंच जास्त गरजेचं असतं, म्हणूनच ते इकडे आलेले असतात. आणि इकडे पारू म्हणत असते, जरी झालं तरीसुद्धा हॉस्टेलवरची मुलं ही उपाशी राहता कामा नये आणि काम हे झालंच पाहिजे. आदित्य सरांचा हाच तर एक विषय होता. इकडे श्रीकांत म्हणत असतात, अगदी सासू सुना शोभतायत. तिकडे अहिल्यासुद्धा कितीही काही जरी झालं तरीसुद्धा काम बंद ठेवत नाही, तर इकडे पारूसुद्धा अगदी सेम त्याच पद्धतीने करते, सासूच्या पावलावर पाऊल ह्या सुनेने दिला आहे असं श्रीकांत म्हणत असतात आणि तिचं भरभरून कौतुक करत असतात. तर प्रेक्षकांनो, पाहत राहा पारू. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.